माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव प्रतिभा तुकाराम कुडे, माहेर गोंडगाव, सासर धरणगाव. आजच्या उपक्रमानिमित्त मी डोहाळा सादर करीत आहे. छे नको गडे थट्टा कसली करता, डोहाळे कसले पुसता, मज डोहाळे काय काय होतात, ऐकात सांगते नाथ. मज वाटे गाणी गावी, धन्य ती माय जिजाई, प्रिय कुमार निजवून गाई. मज पुत्र वावा देशभक्त खंबीर, जो स्वतंत्र नरवीर शूर, परवशतेचा डाग पुसून काढील, निज माय भूमी हसवील. स्वातंत्र्य सुधा पाजून उजळी हृदये, करी काया माझी सदये. देशाची उज्ज्वल कीर्ती दिगदिगंतराला नेती, शौर्याची केवळ पूर्ती, निज राष्ट्राला द्यावा त्याने हात, डोहाळे मज होतात. सद्गुणशील अशी कन्या जेवावी, मूर्तिमंत कवीला द्यावी. सौंदर्याची ते बघुनी नाचतील रसिक, करतील मनी कौतुक. दमयंती सीता तारा, तेजाच्या उज्ज्वल धारा, भूषविती भारत प्यारा, त्या देशाची हुशार कन्या व्हावी, डोहाळे ऐका बाई. मज नको गडे नको हिरवा शालू, भलतेच कशाला बोलू. मजना आवडती संत्री द्राक्षे केळी आंबे, वासनान त्यावर जाई. मज वापरण्याला खादी, डोहाळे माझे वादी. मी विनविते एकदाच हे आई, जगदंबे अंबाबाई. सौभाग्याचे अखंड राहो छत्र, मम कंठी मंगलसूत्र. परिसुता सुता तन मन धन हे आई, वेचावे देशापायी. मी हसेन प्रेमासाठी, मी रडेन दुबळ्यांसाठी, मी मरेन देशासाठी. सामर्थ्य मला देवो सीतामाई, डोहाळे पुरवा बाई. छे नको गडे थट्टा कसली करता, डोहाळे कसले पुसता. धन्यवाद.